प्रत्येक गावामधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो, शहरामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. काल टिटवाळ्यालाही हजारो लोक मतदार हे रस्त्यावर होते आणि रस्त्यावरून आपली प्रचार रॅली काढली होती. मला शंभर टक्के खात्री आहे का केलेले पंधरा वर्षातील काम, जे आठ सी बी एस ई school असतील, पंचेचाळीस वाचनालय असेल, एक भव्य दिव्य रुग्णालय असेल, त्याचबरोबर अंध अपंग स्कूल असेल, आठ हजार विद्यार्थ्यांच्या नोकऱ्या असतील किंवा चाळीस लाखाहून जास्त माझ्या समाज बांधवांच्या आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिलेले, त्याचं कुठेतरी परतफेड समाजाने करायला लावलेले. हजारो बांधव समाजामध्ये प्रचारासाठी उतरलेले आहेत. आम्हाला भीती होती का भिवंडी तालुक्यामध्ये आमच्याबरोबर कदाचित कोण नसेल, परंतु आज समाजाने, आगरी समाजाने दाखवून दिलेले का जो आपल्यासाठी उपयोगाला पडतो त्याच्याबरोबर राहिलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने प्रत्येक गावामध्ये मायमावल्यांचा आशीर्वाद आहे. अगदी बाजूच्याच गावामध्ये भगिनींना दम देण्यात आला होता, बॅनर फाडण्यात आले, तरी सुद्धा उत्स्फूर्तपणे गावातून प्रतिसाद मिळाला आहे.
उमेदवार कपिल पाटील यांनी असा आरोप केला आहे की तुम्ही लाभार्थ्यांचे फोटो बॅनरवर छापून त्यांची बदनामी करता.
त्यांच्या मोदीजींनी कोण कोणाचे बॅनर लावले ते बघावे. पेट्रोल पंपावर मोदीजींनी काय खिशातनं पैसे दिले होते का? निलेश सांबरेंनी मेहनतीच्या पैशातून आलेले बॅनर केलेले. कपिल पाटलांनी एक काम केलेलं दाखवायचं. त्यांच्या बाजूच्या गावचा अंजूर गावच्या पोराचं जेव्हा शिक्षण थांबलं होतं, वडिलांना कॅन्सर झाल्याने एम बी बी एसला जायचं, ते शिक्षण पूर्ण करण्याचं काम निलेश सांबरेंनी केलेले आहे. कपिल पाटलांच्या कधी खिसे भरण्याचं काम नाही केलं, समाजाला फसवण्याचं काम नाही केलं. ज्या समाजामध्ये जन्माला आलेत त्याचा त्यांनी गैरफायदा घेतला. ज्या भिवंडीकरांनी त्यांना भरभरून प्रेम दिलं त्या भिवंडीकरांसाठी काय प्रयोग केले ते त्यांनी दाखवून द्यावं. ज्या मतदारांनी दहा वर्षामध्ये त्यांना मतदान केलं, शिवसेनेने बरोबर आले, भारतीय जनता पार्टी निष्ठावान कार्यकर्ते आले, त्यांचं त्यांनी काय केलं ते त्यांनी लोकांना, समाजाला दिलं पाहिजे. ज्यांच्याकडे काही कामच नाही, कपिल पाटलांची लेवल खूप लहान आहे, त्यांच्या विरोधात काय बोलू मी? त्यांच्या विरोधात सगळा जनमानूस बोलतो. जिथे ज्या गावात जाऊ तिथल्या जमिनीवाले बोलतात. आता पडघा भागात फिरत असताना त्यांची दादागिरी, गोडाऊनवाल्यांकडनं हप्ते वसुली वगैरे इतर अनेक विषय त्यांचे नातेवाईक करतात. इतकंच नाही, आमच्या वाडा भिवंडी रस्त्याला एक स्टीलचं दुकान होतं, रात्रीच्या दिवसा रात्री स्टील उतरवलं, तिथेही त्यांच्या नातेवाईकांचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल आम्ही काय बोलणार आहेत, ते ऑलरेडी गेलेले आउट झालेले आहेत आता सध्या स्पर्धेमधून.
माझे नाव गीता रामचंद्र केने, राहणार गोरसे. निलेश सांबरे साहेबांनी आमची पुरा फारच ग गंभीर परिस्थिती होती, खाण्यावाण्याचे वांदे होते. तर माझी ता नणंद सविता तरणे त्याही जिजाऊ संस्थामध्ये काम करतात, त्याही सांगितले की तुम्हाला गाड्या देऊ, तर त्याही आम्हाला दोन गाड्या दिल्या. तर आम्ही थोडं थोडं कांदं बटाटे लावू लागलो, नंतर थोडं थोडं भाजीपाला लावू लागलो, थोडं थोडं किराणा, असं करता करता आम्ही फारच म्हणजे आमची गरिबी हटली. आता आम्हाला आप्पा म्हणजे आमचा देवत माणूस आहे असं आम्ही त्याला कधी विसरणार नाही, नाही तर दुसरा कोणा मुला नाही. सक्का भाव नाही माझ्या उपयोगी पडणार, पण माझा आप्पा आज म्हणजे माझ्या धंद्यावर माझ्या संसारावर उभार पडले. मला हसू येतो, मला लढू येतो. आज रोजी आमची फारच गरीब परिस्थिती होती, पण आता आमची एकदम चांगली आहे. पोट भरून आम्ही खातो, पोट भरून राहतो, आनंदाने राहतो, खाली फक्त आप्पांच्या मुला. हा आमचा देव माणूस मी जगापर्यंत त्यांना विसरणार नाही. ते.